आरमोरीत 15 ऑगस्ट रोजी शिवम कॅफेच्या महिला सेल्समनवर भरदिवसा मारहाण करणाऱ्या सोहेल महसूद शेख आणि अय्यूब शेख यांच्यावर पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. घटनेच्या दिवशी दोन्ही आरोपींनी कॅफेतील महिला सेल्सपर्सनला सार्वजनिक ठिकाणी मारहाण केली. या मारहाणीचा CCTV video देखील पुढे आला आहे. यानंतर पोलिसांनी तात्काळ गुन्हा दाखल करून आरोपींचा शोध सुरू केला आहे. सध्या सोहेल आणि अय्यूब दोघेही फरार आहेत आणि त्यांच्या शोधासाठी पोलिसांनी विशेष टीम काम करत आहे. या प्रकरणात अन्य 8-10 लोक सहआरोपी आहेत. पोलिसांचे तपास कार्य गतीने सुरू असून लवकरात लवकर आरोपींची अटक केली जाईल, असे पोलिसांनी स्पष्ट केले आहे. घटनेमुळे परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. पोलिसांनी तपासाच्या गतीला वेग देत नागरिकांना सतर्क राहण्याचे आणि पोलिसांना पूर्ण सहकार्य करण्याचे आवाहन केले आहे.
ते शिक्षा झाली पाहिजे आणि त्या बिचाऱ्या त्या मुलीला हा न्याय मिळाला पाहिजे. एवढंच नाही तर त्याच्यासोबत असलेले ते 10-15 लोक ती एका घटना घडत असताना 5 मिनिटामध्ये, 2 मिनिटामध्ये त्यांनी कॉल केला आणि पोरा उपस्थित झाले. असं शक्य न होता त्या ठिकाणी उपस्थित झालेत आणि तुरंत जो हॉटेल मालक जर त्या ठिकाणी आला नसता तर अजून वेगळी घटना त्या ठिकाणी हे घडली असती. म्हणून या घटनेला न्याय मिळाला पाहिजे आणि योग्य ते कारवाई, ज्या ठिकाणी जे दोषी आढळतील त्या दोषीवर योग्य ते कारवाई झाली पाहिजे. कारण आरमोरी नगर हा खरंच नगर सर्व शांततेचा आणि सर्व धर्म समभाव हा मानत आणलेला हा नगर आहे आणि अशा या नगरामध्ये अशा ह्या घटना घडू नयेत म्हणून ते सन्मान्य पवनजीने आज या ठिकाणी घोषणा केली का उद्या हा आरमोरी नगर आवश्यक ज्या सुविधा आहेत आपल्याला त्या वगळून हा उद्या पूर्ण आरमोरी नगरात हा बंद राहील. त्याच्यामध्ये शंका आपल्याला येईल की शाळा कॉलेज का बंद ठेवायचं आहे, कारण एका तरुण विद्यार्थी असलेल्या मुलीवरती हा असा अत्याचार का साधा क्षुल्लकशा कारणावरून ही घटना त्या हॉटेलमध्ये घडली, याचा निषेध त्या विद्यार्थ्यांनी कळलं पाहिजे, त्यांना माहिती दिली पाहिजे, त्यांना झालं पाहिजे. हाच आमचा एकमेव उद्देश आहे. म्हणूनच आपल्या या नगरामध्ये हा सर्व धर्म समभाव असलेला हा आरमोरी नगर, अशा घटना घडू नयेत म्हणून उद्या हा बंदचा आव्हान आम्ही त्याला सपोर्ट सहकार्य करण्यासाठी आम्ही समर्थन आहोत.
बोलो जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम,
जय शिवाजी, भारत माता की
जय भवानी, जय.